और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ चार अंतर्गत उल्हासनगर विभागातील मध्यवर्ती उल्हासनगर आणि विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हरवलेले व चोरीला गेलेले तब्बल बहात्तर मोबाईल फोन शोधून काढून तक्रारदार नागरिकांच्या हाती परत दिले. सुमारे बारा लाख रुपये किमतीचे हे मोबाईल फोन पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या हस्ते आज वाटप करण्यात आले. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये मध्यवर्ती उल्हासनगर, विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यांमध्ये मोबाईल गहाळ व चोरीचे मोठ्या प्रमाणात गुन्हे नोंदवले गेले होते. या तक्रारींच्या अनुषंगाने पोलिसांनी सीईआयआर पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध मोहीम हाती घेतली होती. कल्याण झोन चार अंतर्गत तयार करण्यात आलेल्या तांत्रिक पथकाने या कामगिरीत महत्त्वाची भूमिका बजावली. या विशेष मोहिमेमध्ये मिळवलेले बहात्तर मोबाईल फोन संबंधित तक्रारदारांना त्यांच्या उपस्थितीत परत करण्यात आले.
नमस्कार. आज उल्हासनगर विभागातील उल्हासनगर डिव्हिजनमध्ये आम्ही अ, सदरचा कार्यक्रम जो आहे तो घेतला होता. सदर कार्यक्रमाची मूळ संकल्पना जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त डुमरे सर, सहआयुक्त चव्हाण सर आणि रिजनल ॲडिशनल सी पी आमचे जाधव सर यांनी दिली होती. अ, उल्हासनगर डिव्हिजनमधल्या तीन पोलीस स्टेशनमधले जवळपास बहात्तर मोबाईल जे आहेत ते आम्ही मूळ मालकांना आज इथे अ, परत दिलेले आहेत. अ, यामध्ये अ, उल्हासनगर पोलीस स्टेशनचे जवळपास पंचेचाळीस आणि इतर दोन पोलीस स्टेशनचे उर्वरित मोबाईल जे आहेत ते नागरिकांना दिलेले आहेत. नागरिकांना अ, हे मोबाईल परत मिळा मिळ मिळाल्यामुळे त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलेलं आहे. अ, त्यांना आम्ही काही सूचना पण दिलेल्या आहेत. यामध्ये अ, आपला मोबाईल जो आहे तो गहाळ झाला, कुठं विसरला तर त्वरित पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी सांगितलं तर आम्हाला त्यांची मोबाईल परत करण्यासाठी अ, जी काही पुढे तपासाची गरज असते ती तपास पूर्ण करून आम्हाला त्यांचा मोबाईल सुखरूपपणे अ, देता येतो. शिवाय त्यांना हेही सांगण्यात आलं की अ, आपली जी काही वस्तू असते, जिन्नस असतो, घरफोडीच्या संदर्भाने किंवा चेन स्नॅचिंगच्या संदर्भाने जे काय गुन्हेगारांची प्रक्रिया असते यामध्ये आपण कसं सतर्क आणि सजग राहून हे जे घडणारे गुन्हे जे आहेत कसे टाळता येतील याविषयी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.
हरवलेले मोबाईल परत मिळाल्यानं अनेक तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून आले.
मैं उषा सुरेंद्र सिंह, गिरधारी चाल, बैरक नंबर एक सौ अड़तीस। सर, मेरा मोबाइल एक बार पहले घर से चोरी हुआ था तो टाउन हॉल में दिया गया। और सर, ये जो मोबाइल मेरे लड़के का गुम हुआ था, घर से ही गुम हुआ था। दो लड़के सोए थे, दोनों का मोबाइल गुम हुआ था, लेकिन हमने कंप्लेन किया, वो लड़का डर के मारे कंप्लेन नहीं किया, बोला कि पता नहीं मिलेगा कि नहीं मिलेगा। लेकिन अभी मैं उसको बोलूँगी कि तू भी जाके ले, साथ में ही था तो साथ में एक ही चोर ने लिया है। सर, मेरा ये दूसरा मोबाइल भी रोटरी क्लब से मिला, पुलिस वालों का धन्यवाद। और आप लोगों की मेहरबानी है कि जो संभव होता है कोई चीज़ मीडिया और पुलिस ही कर सकती है। हम लोग तो अनजान आदमी है, घर से जाए तो बाहर से जाए तो नहीं मिलने वाला है। आप लोग के सहयोग से हम लोग को मिल जाता है सर। लेकिन एक ही रिक्वेस्ट है कि इसके साथ में एक लड़के का और भी गया था, वो लड़का भी जग्गू सेठ के यहाँ ड्यूटी करता है, उसका भी अगर मोबाइल होगा तो देने की कृपा करेंगे सर लोग।
ओके, अ, मेरा नाम प्रिया चौहान है. अ, मेरी जो सीस है ना, उसका फ़ोन है, ये चोरी हो गया था. वो हॉस्पिटल से आ रही थी ऑटो में, तो अ, क्या हुआ था कि उन, मतलब तीन चार लोग बैठे हुए थे, तो उनका जो फ़ोन है ना, उन लोग में से किसी ने लिया था, I don't know, पता नहीं कैसे क्या हुआ. बट जब वो घर पे आए ना तो उनका फ़ोन नहीं था पॉकेट में, तो वो रिटर्न गए वहाँ पे चेक करने के लिए, बट वो ऑटो वाले भी नहीं थे. तो हमने पुलिस स्टेशन में रिपोर्ट किया, वो उल्हासनगर एक में. तो उन्होंने बोला कि ठीक है, हम चेक करके बताते हैं. तो फिर दो तीन दिन हमने विजिट किया वहाँ पे रेगुलर, तो चौधरी सर ने फ़ोन किया कि आपका जो फ़ोन है वो मिल गया. और हमारा जो फ़ोन चोरी हुआ था वो फेब में चोरी हुआ था दो हज़ार पच्चीस में, तो पाँच महीने में हमारा फ़ोन रिटर्न हमें मिल गया. तो thank you for Chaudhary sir, उन्होंने फ़ोन किया और बताया कि हमें इन्फॉर्मेशन बताया कि आपका जो फ़ोन है वो हमारे अ, मिल चुका है. तो बस हमने आए यहाँ पे और अपना फ़ोन कलेक्ट किया. Thank you.
माझं नाव राजेंद्र रामकृष्ण जाधव आहे. माझ्या मुलीचा हा मोबाईल होता, मंजिरी राजेंद्र जाधव. ती रंगपंचमी खेळायला गेलेली दोन हजार चोवीसला धन्वंतरी हॉस्पिटल हॉली फॅमिलीकडे. तिच्या खिशातून हा मोबाईल पडला. त्याच्यानंतर ती घरी आली, रडायला लागली की माझा मोबाईल गेला आहे म्हणून. मग ती म्हटलं पोलीस स्टेशनला जाऊ, पण ती पोलीस स्टेशनला जाण्यामध्ये टाळाटाळ करत होती, कारण रडण्यामध्येच ती फार वेळ घालवला तिने. कारण काय, यंग मुलगी आहे, मुलीचे काहीतरी फोटो काढतात, हे काढतात, म्हणून ती जास्त हे करायला लागली. म्हणून तिला सांगितलं आपण पोलिसांवरती विश्वास ठेवू आणि त्या पद्धतीने आपण करूया. मग शेवटी आम्ही तीन चार वाजता पोलीस स्टेशनला गेलो, एक दोनदा गेलो, पण तिची थोडी नाराज झाली, कारण तीन चार वेळा तिने चक्कर मारल्या. तरी मी म्हटलं नाही, विश्वास ठेव, विश्वासाने सगळं होते, कारण त्यांना पण बरेच कामं असतात. आम्ही विश्वास ठेवला, एफ आय आरची पावती पण आम्ही सांभाळून ठेवली. अचानक फोनचा काल कॉल आला तिला, तुमचा मोबाईल भेटला आहे म्हणून. तिला अत्यंत आनंद झाला आणि पोलिसांबद्दल तिचा विश्वास हा निर्माण झालेला आहे. आणि तुमचे पण आभार, मीडियानी पण केला असेल काहीतरी, त्याच्याबद्दल पण आभार.
होतो की मी चार ते पाच महिने घरात निवांत झोपलो, पण माझ्या मोबाईलसाठी पोलीस निरीक्षक झोपले नाही. म्हणजे आपण आपली जेव्हा कंप्लेंट करतो, आपण घरी निवांत असतो, पण आपल्या कंप्लेंटसाठी पोलीस निरीक्षक कधीही झोपत नाही. ते आपल्यासाठी नेहमी उत्सुक असतात की ज्यांनी कंप्लेंट केले त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि मला आज याच गोष्टीची खूप खुशी आहे की भले दोन चार महिन्यांनी माझा मोबाईल मिळाला, पण त्यांनी त्या मोबाईलसाठी स्वतः झोपले नाही, पण माझ्या मोबाईलसाठी काम करत राहिले. त्यासाठी त्या दोघांचा, सायबरचाही आणि पोलीस निरीक्षक सर्वांचा मी मनापासून आभार मानतो आणि thank you so much.
दो हज़ार चौबीस को मोबाइल चोरी हुआ था और मैं पुलिस स्टेशन गया था, तो मेरे दिमाग में चल रहा था कि टाइम लग जाएगा, कैसे है, पर इन्होंने बहुत अच्छे से हमको बैठाया, आश्वासन दिया, हमको बोला भाई आपका मिल जाएगा, टाइम के अंदर ही लाके देंगे और आपके अंदर कोई भी जो जरूरी सामान होंगे उसको सुरक्षित रखा जाएगा, कुछ भी तकलीफ नहीं आएगी. पहले तो हमको शक था, बट इन्होंने अच्छे से हमको भी फोन किया तो अभी वापस उम्मीद जागी है कि हाँ, टाइम पर मिलता है. तो इनका बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया हमारी हेल्प करने के लिए.
नागरिकांनी या कामगिरीसाठी कल्याण पोलिसांचे विशेष आभार मानले असून या यशस्वी प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबाबतचा विश्वास अधिक दृढ झालाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.